महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं एकत्र लढून महायुतीवर मात करून दाखवली, पण लोकसभेचे निकाल शंभर टक्के महाविकास आघाडीनं ठरवले त्यानुसार लागले नाहीत. उलट महाराष्ट्राच्या मतदारांची सहानुभूती ठाकरे आणि पवारांना दिसली, पण प्रत्यक्षात लोकसभेच्या जागा मात्र काँग्रेसच्या वाढल्या. लोकसभेच्या जागांच्या हिशेबात चौदा खासदार निवडून आणून काँग्रेसनं महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकावला. महाविकास आघाडीत ठाकरे पवारांच्या पक्षांना मागे सारलं. लोकसभा निवडणुकीतल्या यशामुळे महाविकास आघाडीत काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढली. ती विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपात प्रतिबिंबित होण्याची चिन्ह आता दिसायला लागलेली आहेत. राज्यात हा बदल होण्याला एक फॅक्टर कारणीभूत ठरला, तो manoj jarange patil आणि मराठा आंदोलन. आता पुन्हा एकदा manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा रोख बदललेला आहे. त्यांनी विजय वडेट्टीवार आणि एकूणच काँग्रेसला लक्ष्य केलेलं आहे. सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. महायुतीतल्या घटक पक्षांना, विशेषतः भाजपाला आणि त्यातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कायमचा धडा शिकवण्याचा manoj jarange patil यांचा इरादा आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी राज्यात मराठा आरक्षणावरून तापलेलं राजकारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे. manoj jarange patil सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करताना दिसून आले. महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला, पण वाढलेल्या ताकदीचा लोकसभेमध्ये सरकार बदलणं अथवा सरकारला अडचणीत आणणं या दृष्टीनं त्याचा फारसा उपयोग झाला नाही. पण शरद पवारांचं मूळ टार्गेट हे महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आहेत. विधानसभा निवडणुका होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगलेली राहो अथवा अखंड राहो, आपला प्रभाव हा सरकारवर असला पाहिजे, हा शरद पवारांचा इरादा आहे. हा इरादा साध्य करण्यासाठी पवारांना महाराष्ट्रातल्या पहिल्या नंबरचा पक्ष बनण्याची गरज आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये तसं काहीही झालं नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे पक्ष फुटल्यानं त्यांना सहानुभूती जरूर मिळाली, पण दोघांच्याही पक्षांना महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या जागांवरती समाधान मानायला लागलं. सहानुभूती ठाकरे पवारांना आणि मतं काँग्रेसला असं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. त्यामुळे काँग्रेसच्या लोकसभेतल्या जागा वाढल्या आणि काँग्रेस महाराष्ट्रातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला. जरांगेंनी आधी जाहीर केलं त्याप्रमाणे ते उपोषणाला बसले. मराठा आंदोलनाचा फटका महायुतीला बसल्यानंतर आता जरांगेंनी आपला मोर्चा महाविकास मधल्या काँग्रेसकडे वळवलेला आहे.
विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केली होती. त्यावरून या दोघांमध्ये चांगलंच वाकयुद्धही रंगलं होतं. पण महाविकास आघाडीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्यानंतर महाविकास आघाडीला राज्यात यश मिळालं. पण आता महायुतीला दिलेला इशारा महाविकास मधल्या काँग्रेसला देण्यात आलेला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जरांगे पाटलांनी वडेट्टीवार यांना हा इशारा दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका, मराठा समाजाच्या विरोधात बोलू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सगळे उमेदवार पाडू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. सुरुवातीपासूनच manoj jarange patil यांच्या टार्गेटवर महायुतीतले घटक पक्ष आहेत, त्यातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेतच. पण आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं ठाकरे आणि पवारांच्या पक्षांना मागे सरल्यानं काँग्रेस आता मनोज जरांगे पाटलांच्या टार्गेटवर आलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी काँग्रेसला इशारा दिला असला तरी यामुळे महाविकास आघाडी मात्र अडचणीत येऊ शकते. याचं कारण काँग्रेस हा महाविकासचा एक घटक पक्ष आहे. तर जरांगे पाटील अंतरवाली सराटीत उपोषणाला असताना नाशिकमधून सकल मराठा समाजानं आंदोलनाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं आवाहन केलेलं आहे. तसं झालं नाही तर इशारा देखील देण्यात आलेला आहे. काय ठरलं या बैठकीमध्ये बघा. सर्व आमदार खासदारांनी एकत्रित अंतरवाली सराटीत जावं, जरांगे पाटलांचं आंदोलन स्थगित करावं, त्यांना हमी द्यावी. त्यानंतर राजकीय नेते अंतरवाली सराटीत गेले नाही तर पहिलं आंदोलन शरद पवार यांच्या घरापासून सुरू होईल, इतर नेत्यांच्या घरासमोरही आंदोलन होईल. भविष्यात आमदार खासदारांना मतदारसंघात सुरक्षितरित्या फिरायचं असेल तर जरांगे पाटलांचं आंदोलन स्थगित करावं, अशा प्रकारचा इशारा सकल मराठा समाजानं दिलेला आहे. शरद पवार आणि काँग्रेस पक्षातर्फे काय निर्णय होतो हे आता पाहायला लागेल. त्यांच्या प्रतिक्रियेचीही वाट आपल्याला आहे, प्रतीक्षा आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.